माझी कृषी मंत्री आणि आमचे सर्वांचे हृदयाचे स्थान आदरणीय पवारसाहेब श्रीरामजी पाटील उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित जामनेर भागातील व विविध जिल्ह्यातून आपले आलेले सर्व कार्यकर्ते बंधूंनो मित्रांनो माझ्या मातांनो भगिनींनो सर्वात अगोदर तर साहेब उशीर झाला त्याबद्दल आपली सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो काही लोकांना असं वाटलं की संतोष चौधरी चार भाग घेऊन गेले परंतु चार फाम साहेब मी जे घेऊन आलो आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या नावाने घेऊन आलो आहे त्याच्यामुळे बाकीच्या विषयाचा जे काही लोक विचार करत होते किंवा विचार करत असतील त्यांनी जीवनात असा कोणताही विचार करू नये कि संतोष चौधरी पवार साहेबांच्या शब्दाच्या बाहेर कधीही जाणार नाही आपण सर्वांनी पाहिलं की आपण लहान जे मोठे जे झालो आहे राजकारणामध्ये साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झालो आहे अशा परिस्थितीमध्ये साहेबांना भरपूरसे लोक सोडून गेले आमच्याशी सुद्धा खूप लोकांनी दगा केला करू द्या परंतु साहेब मी आपल्याला खात्रीने सांगतो की आज पहिली सभा आहे अजून आपल्याला आम्हाला किमान दोन सभा आपल्याला द्याव्या लागतील आणि एक दोन सभा आम्हाला संध्याकाळच्या द्या अशी आमची विनंती आहे कारण भरपूर काही दिवसाचा बॅपला बाकी आहे भरपूर ठोकायचा आहे आणि प्रेमाने ठोको कारण मला आठवते की एक वेळेस मी आलो होतो साहेब या बाजारपट्ट्याच्या सभेमध्ये बोरासाठी आलो होतो आणि शेवटच्या दिवसाची सभा होती त्या एका सभेमध्ये आपण बोराला नगर अध्यक्ष बनलो होतं आपल्याला माहिती आहे मी खात्रीने सांगतो साहेब उसावर तालुका असो जामनेर तालुका असो जामनेर विधानसभा मतदारसंघ असो मुक्ताईनगर मतदारसंघ असो हे सर्व जे मतदारसंघ असतील ते श्रीराम पाटलाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघात राहून किंवा रान करू रात्र रा दिवस एक करू आणि तेरा तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत आम्ही झोपणार नाही एवढी खात्री आपल्याला या ठिकाणी देतो आणि आम्ही विजय पाटला आणू एवढी सुद्धा खात्री आपल्याला या ठिकाणी देतो साहेब श्रीराम पाटलांच्या बाजूने खूप चांगला प्रोत्साहन लोकांचा आहे त्याच सर्वात मोठी गोष्ट काय असेल तर साहेब दोन विषय आहे महत्वाचे एक आपल्याला सोडून गेले आणि एक उद्धव साहेबांना सोडून गेले या जिल्ह्यातली नेहमी महाराष्ट्रातली जनता ठिकाणी करंट बाहेरून दिसत नाहीये साहेब परंतु लय बेकार आहे खूप जोरात आहे ते त्या तेरा तारखेला समजेल फक्त माझी कार्यकर्त्यांना एक विनंती आहे की तेरा तारखेला या ठिकाणी भरपूर होतील करण्याचा प्रयत्न होईल आणि त्या ठिकाणी जे मशीन आहे त्या कडे लक्ष देण्याचं काम तुमचं आमचं सर्वांच राहील किती बरोबर आहे कि नाही त्याला चेक करणे बाकीच्या गोष्टी करणे आणि विविध गोष्टींकडे लक्ष ठेवून तुम्ही सर्वभूत जे कार्यकर्ते त्यांनी जास्तीत जास्त लक्ष ठेवावे आणि दादागिरी जर कुठे होत असेल तर दादागिरीचं उत्तर दादागिरीने दिलं जाईल एवढी खात्री सुद्धा आपल्याला असो कुठलाही असो मग जामनेर असो नगर असो का अजून कोणी कुठला असो त्याची चिंता आम्ही करणार नाही साहेब आणि आपल्याला माहिती असेल की जनतेसाठी लोकांसाठी आम्ही विविध केस साकार घेतलाय त्याच्याकरता आम्ही बाकीच्या गोष्टींची चिंता करत नाही घाबरत घाबरणारही नाही परंतु यावेळेस मला माहिती आहे की महाराष्ट्राला पवार साहेबांचा आणि उद्धव साहेबांचा बदला घ्यायचा आणि तो बदला या तेरा तारखेला सर्व आपण घेतल्याशिवाय राहणार नाही एवढीच खात्री आपल्याला या ठिकाणी भरपूर काही आहे साहेब पण उशीर झाला आणि आम्हाला आपले विचार ऐकायचे आहे मी एवढच खात्री सांगेल आपल्याला की आम्ही कोणत्याही गोष्टीमध्ये कमी पडणार नाही मेहनतीमध्ये कमी पडणार नाही श्रीराम पाटलाला माझी विनंती आहे की आपण प्रत्येक दिघाचं प्लॅनिंग फक्त व्यवस्थित करा तुम्हाला काही अडचण आली तर आकारे सांगा आम्ही जे ज्याचं काम करतो आणि साहेबांनी सांगितल्यानंतर ज्याच्याकडे बोट दाखवला साहेबांनी आम्ही ते पाहत नाही त्याला आम्ही रात्र दिवस मदत करून मेहनत करून आमचं कार्य पूर्ण करून एवढंच खात्री या ठिकाणी करतो तो की आपण आजपासून कामाला लागायचं आहे आणि पवार साहेबांची आशीर्वाद घेऊन आपल्याला पवार साहेबांना दाखवून द्यायचं आहे जशी आपली जळगावची सुद्धा लोकसभा आपली येणार आहे तशी रावेची लोकसभा सुद्धा आपली प्रचंड मताने आली पाहिजे हे माझी विनंती आपल्याला कारण समोरच्या खासदाराने दहा वर्षात काही केलेलं नाही

तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका